उपजिल्हा प्रमुख, माजी नगरसेवक व समिती सभापती मल्लेश शेट्टी यांच्या निवासस्थानी यंदाही गणरायाचे आगमन अत्यंत भक्तिभावाने आणि उत्साहात करण्यात आले. आगमनावेळी ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत तसेच पारंपरिक पद्धतीने स्वागत करण्यात आले. गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी कल्याण ग्रामीण आमदार राजेश मोरे यांनी मल्लेश शेट्टी यांच्या निवासस्थानी भेट घेतली. यावेळी उमेश शेट्टी, विभाग प्रमुख विजय भाणे, माजी नगरसेवक विष्णू शेठ गायकवाड, सचिन गायकवाड, उपतालुका प्रमुख राहुल गणपुळे, माजी सभापती मनोज चौधरी, विभाग प्रमुख प्रमोद द्विवेदी, माजी नगरसेवक भरत सोनवणे तसेच अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली. या आगमनाच्या निमित्ताने शेट्टी कुटुंबियांनी सुंदर रांगोळी, आकर्षक सजावट आणि पारंपरिक पद्धतीने पूजा अर्चा केली. गणेश उत्सवाच्या काळात विविध धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यावेळी दर्शनासाठी मित्रपरिवार, नातेवाईक, राजकीय नेते, शिवसेना कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आघाडी तसेच प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने दर्शनासाठी उपस्थित होते.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.